चला मित्रांनो, आज आपण बघूया एक आदर्श विद्यार्थीची दिनचर्या. परिचय. मी एक शाळकरी विद्यार्थिनी आहे. मला वाटतं की यशस्वी होण्यासाठी आणि आनंदी आयुष्य जगण्यासाठी आपल्याकडे एक चांगली शिस्तबद्ध दिनचर्या असावी लागते. चांगल्या सवयींची सुरुवात लहान वयातच झाली पाहिजे. मला वेळेचं योग्य नियोजन करायला आवडतं, कारण त्यामुळे मी अभ्यास, खेळ, विश्रांती आणि कुटुंब यांच्यात योग्य तो समतोल राखू शकते. सकाळची सुरुवात ताज्या मनाने आणि शरीराने. माझा दिवस सहा वाजता सुरू होतो. सकाळी उठल्यावर मी फ्रेश होते आणि थोडा वेळ प्रार्थना करते. त्यानंतर मी प दहा पंधरा मिनिटं योगासने आणि श्वसन क्रिया करते. यामुळे माझं मन शांत राहतं आणि शरीर ऊर्जावान होतं. मग मी आईसोबत स्वयंपाकघरात थोडी मदत करते आणि आमचा नाश्ता एकत्र घेतो. सकाळचा नाश्ता माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. दूध, फळं, पोहे किंवा उपमा असे पौष्टिक पदार्थ माझ्या नाश्त्यात असतात. नाश्त्यानंतर मी माझी शालेय बॅग, युनिफॉर्म आणि लागणाऱ्या गोष्टी तपासते. मग मी शाळेसाठी निघते. शाळा, शिक्षण आणि सहकाऱ्यांमधली ऊर्जा. माझी शाळा आठ वाजता सुरू होते आणि सुमारे अडीच वाजता सुटते. शाळा म्हणजे फक्त पुस्तकं आणि अभ्यास नव्हे, तर मैत्री, सहकार्य आणि अनुभवांचा खजिना आहे. वर्गात मी शिक्षकांचे बोलणे नीट ऐकते, वेळेवर गृहपाठ करते आणि वर्गातील चर्चेत भाग घेते. मला विशेषतः विज्ञान, इतिहास आणि गणित हे विषय आवडतात. शाळेतील सुट्टीत मी माझ्या मैत्रिणींशी गप्पा मारते, हसते, खेळते. आम्ही एकमेकींच्या अडचणींमध्ये साथ देतो. कधी कधी शाळेत विविध स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम, चित्रकला, भाषण आणि गायनाच्या स्पर्धा असतात आणि मी त्यामध्ये भाग घेते.
दुपार, विश्रांती आणि अभ्यास. शाळेतून परतल्यावर मी थोडा वेळ आराम करते. साधारण अर्धा ते एक तास झोपून मी ताजीतवानी होते. त्यानंतर आईकडून एखादं हलकं खाऊन मी अभ्यासाला बसते. मी दररोज सुमारे दोन तीन तास अभ्यास करते. मी पहिले गृहपाठ पूर्ण करते. मग त्या दिवशी शिकवलेले धडे परत एकदा वाचते. मला नोट्स तयार करायला आणि रंगीत पेनांनी महत्त्वाचे मुद्दे अधोरेखित करायला आवडतं. काही वेळेस मी विज्ञानविषयक माहिती इंटरनेटवर शोधते. अभ्यासात मध्ये मध्ये दहा पन पाच दहा मिनिटांचा ब्रेक घेते. संध्याकाळ, खेळ, कला आणि आनंद. संध्याकाळी मी मैत्रिणींना बोलावते आणि आम्ही सोसायटीत एकत्र खेळतो. क्रिकेट, बॅडमिंटन, लपाछपी हे आमचे आवडते खेळ आहेत. खेळल्याने शरीराला व्यायाम मिळतो आणि मनही प्रसन्न राहतं. कधी वेळ मिळाला तर मी चित्र काढते, गाणी ऐकते, डान्सचा सराव करते किंवा हस्तकलेसाठी काही तरी नवीन करते. माझी आई मला या सर्जनशील गोष्टींसाठी नेहमी प्रोत्साहन देते. रात्र, कुटुंबासोबत वेळ आणि गोड झोप. रात्री मी आंघोळ करून जेवणासाठी बसते. आम्ही सर्वजण एकत्र जेवतो आणि दिवसभराच्या गोष्टी शेअर करतो. मी माझ्या आई-बाबांना शाळेतील गोष्टी सांगते आणि ते त्यांचा दिवस कसा गेला ते सांगतात. जेवणानंतर मी बॅग भरून ठेवते, युनिफॉर्म तयार ठेवते आणि वेळ असेल तर मी एक छोटी गोष्ट वाचते. रात्री झोपण्याआधी मी प्रार्थना करते आणि दुसऱ्या दिवशीसाठी मनात तयारी करते. मी रोज साडेनऊ ते दहा वाज वाजताच्या दरम्यान झोपते. निष्कर्ष. माझी आदर्श दिनचर्या मला शिस्त, वेळेची किंमत आणि प्रत्येक गोष्टीचं महत्त्व शिकवते. मी अभ्यास, खेळ, आरोग्य, कुटुंब आणि स्वतःसाठी वेळ देण्याचा प्रयत्न करते. अशी संतुलित दिनचर्या मला चांगली विद्यार्थिनी बनण्यास मदत करते. याचं श्रेय माझ्या पालकांना आणि शिक्षकांना जातं, जे नेहमी मला योग्य मार्गदर्शन करतात. मला वाटतं की प्रत्येक विद्यार्थिनीने अशीच आरोग्यदायी, सकारात्मक आणि प्रेरणादायी दिनचर्या स्वीकारावी.
जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले असतील तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढील निबंध कोणता हवा आहे ते कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.